जायचं आणि मला तर वाटतंय सगळीकडे आता तयारी झालेली असेल, कारण मुंबईला जाण्यासाठी सगळीकडे तयारी झालेली आहे. आणि तसं गावगाड्यात, गावखेड्यामध्ये चावडी बैठका सुद्धा लागून चाललेला आहे. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातून कोणत्या कोणत्या ठिकाणाहून येणार आहे कमेंटमध्ये जरा सांगा. कारण मित्रांनो, आपण महाराष्ट्रातून जवळपास म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या सगळ्या भागातून मराठा बांधव मुंबईकडे येणार आहे आणि तसं नियोजन सुद्धा झालेलं आहे. आणि मित्रांनो, खरं तर थंबनेल बघितलंच असेल की आपल्याला जायचं कशासाठी आणि का जायचं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हालाकी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे की आपल्याला म्हणजे शिक्षण असो आणि या शिक्षणासाठी लागणारा खर्च आणि शिक्षण करूनही स्पर्धा परीक्षा करताना जे येणाऱ्या अडचणीमध्ये म्हणजेच जे की कॉलेज फी असो किंवा शाळाची फी असो आणि इतर जे काही कोण वेगवेगळ्या शैक्षणिक बाबीमध्ये आपल्याला जे की फी लागतात त्या फीचं म्हणजेच आपल्याला डोनेशन जास्त भरावं लागतं. आणि खरं तर दुःख याचं आहे की गावगाड्यातून असो किंवा शहरा भागातून असो, सर्व समाजाचे मित्रमंडळी सोबत असतात. आणि खरंच सर्वांना मी एक मानाचा जय शिवराय. सर्व धर्मातील आणि जातीमधले सर्व मित्रमंडळ सोबत असतात. खरं तर दुःख याचंच होत आहे की बाकीच्याही मित्रमंडळांनी असं म्हणजे आता त्यापूर्वी थोडं राजकारण झालं होतं, पण राजकारण आता म्हणजे बस कुठंच राहिलेलं नाही. कारण पुढारी लोक यांना काय काम नसतं आणि यामध्ये गोरगरीब जनता म्हणजेच आपल्यासारखेच किड्या मुंग्यासारखे लोक यामध्ये रगडले जातात. मग आता एवढंच राहिलंय की गावगाड्यातला ओबीसी बांधवही आज सर्वजण मराठा बांधवासोबत आहे आणि मराठा बांधव मुंबईकडं 27, 28, 29 पर्यंत मुंबई कूच होणार. आणि जवळपास आता मुंबईत सर्वांचं नियोजन म्हणजे त्या ठिकाणी राहण्याचं, जेवणाचं हे तर तिथं काही निश्चित म्हणजे सर्वांनी आपापल्या पद्धतीनं जायचं आणि त्या ठिकाणी आपापल्या पद्धतीनंच त्या ठिकाणी आरक्षण लढ्यासाठी आणि मनोजदादा उपोषणाला बसणार, त्यासाठी सर्वांनी पाठिंबा द्यायचा. दादानी सांगितले की कोणी माझ्यासाठी म्हणजे मला आम्हाला वाटा लावल्या, कोणी मुक्कामाला जमलं मुक्कामाला थांबा, असे भरपूर बांधव त्या ठिकाणी येणार आहे. आणि आपण इकून जे काही पश्चिम आपल्या म्हणजे विदर्भ, मराठवाडा या भागातून जे काही बांधव जाणार आहे या सर्वांची समोरचे बांधव जे काही ज्यांना ज्यांना म्हणजे योग्य होईल आणि ज्यांना वाटेल किंवा आपल्याला काहीतरी आपल्या हातून समाजसेवा घडावी आणि आपल्याच समाज बांधवांना कुठंतरी राहण्याचं, जेवणाचं, काही गाडी म्हणजे खराबी किंवा जे आपल्या पद्धतीनं खर्च करावा वाटला ते बांधव करणारच आहे. कारण मागच्या वेळेस आम्ही मुंबईला गेलतो मित्रांनो, तो खूप मोठा अनुभव सांगतो की आम्ही जाताना जवळपास सोबत म्हणजे आमचं जसं की आपण फिरायला चाललो असं सर्व साहित्य आमच्या सोबत आमच्या गाडीमध्ये, म्हणजे आम्ही एक छोटा टेम्पो पिकअप केला होता. त्यामध्ये सर्व आमचं जे काही आम्हाला वस्तू लागणार होत्या, स्वयंपाकाच्या असो, झोपण्याच्या सर्व वस्तू आम्ही सोबत ठेवल्या. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आम्ही जोपर्यंत मुंबईत जात नाही, म्हणजे मुंबई गावापासून तर आम्ही मुंबईपर्यंत, म्हणजे मुंबईत जोपर्यंत आम्ही जात नाही, म्हणजे जवळजवळ 2 दिवस लागले होते. तर मित्रांनो, आम्हाला 1 रुपयाचाही खर्च कुठं, म्हणजे चहा पाण्यापासून तर जेवण या सर्व सोयीसुविधा आपल्या सर्व भागातील मराठा बांधव असो, इतर OBC बांधव असो, मुस्लिम बांधव असो, ज्या पद्धतीनं त्यांच्या परीनं जसं का होईना त्यांनी मदत केलेली आहे मित्रांनो. हे सांगायचं मुळातच कारण आपल्या म्हणजे समाजासाठी आपण चाललोय, पण आपल्या समाजासाठी दुसरे इतर बांधवही आपल्या सोबत आहे आणि आपल्या समाजासाठी त्यांनीही दान म्हणजे आपल्या समाजाला जे मदत होईल त्यांच्या परीनं ती केलेली आहे मित्रांनो. आणि त्यांचेही आपण आभार मानले पाहिजे. आणि ह्यावेळेसही आपण मुंबईला जाण्यासाठी का जातोय, तर आपल्याला सरकारनं फसवलं आणि आपल्या हातावर तुरी दिल्या असं समजून मित्रांनो, आणि त्यानंतर काही नोंदी निघल्या आणि त्यामध्ये काही नोंदीच्या अहवालानुसार एक शिंदे समिती नावाची समिती स्थापन झाली आणि त्या समितीनंतर आपल्याला आता मला तर आज असंही कळलं की आज शिंदे समिती बीडमध्ये दाखल झाली होती आणि त्या ठिकाणी जे की आपलं जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ म्हणजे मराठा बांधवांचं शिष्टमंडळ आणि शिंदे समितीचं शिष्टमंडळ यांची भेट झाली आणि शिंदे समितीकडे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली की आमच्या नोंदी असूनही आम्हाला प्रमाणपत्र व्हॅलिडिटी वाटप होत नाही. मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे आणि महाराष्ट्रात जर विनाकारण अधिकाऱ्यांचा काही दोष नसतो, पण अधिकारी जर विनाकारण असं करत असेल तर त्यांनी स्वतःच्या म्हणजे अंगावर हे पाप घेऊ नये. कारण महाराष्ट्रामध्ये असं घडायला नको. कारण आपण म्हणजे गावखेड्यात असो की शहरी भागात असो, या महाराष्ट्रामध्ये अशी कित्येक मित्रमंडळ आहे की सर्व जाती धर्माचे एका माणसाचे मित्रमंडळ असतात. त्यामुळे कोणाचंही मन दुखलं ना पाहिजे ह्या भावनेतून आपण चांगलंच काम केलं पाहिजे. आज तर मोठ्या मनानं ओबीसी बांधव पुढे येत आहे आणि सांगत आहे की आम्हाला म्हणजे आमच्याही मराठा बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आमचा त्यामध्ये खारीचा वाटा आहे. मित्रांनो, हे खूप सत्य आहे की हे लपलं नाही पाहिजे, हे समोर आलं पाहिजे. कारण आज आपण म्हणजे जरांगे पाटील आजही ओबीसी बांधवाला कुठेही टॉर्चर करून किंवा कुठेही खाली असं म्हणजे वेगळ्या भाषेत बोललेले नाही. कारण त्यांनी आजपर्यंत जे काही केलं असेल हा मान्य आहे की ती स्वतःच्या समाजासाठी किंवा जातीसाठी मागत आहे. पण मित्रांनो, खरंच इतकी बिकट परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे की गाव खेड्यामध्ये जे की पाऊस पाणी आणि म्हणजे पाऊस ऊन वारा ह्या गोष्टीवर आपला म्हणजे नैसर्गिक जीवनावर आपण आधारित आहोत. आणि आपल्याला सर्वच समाज बांधवांना म्हणजे की कोण कुठल्याही समाजाचा असो या सर्व या गोष्टीमधून जावं लागतं. आज आमच्यावर परिस्थिती, उद्या तुमच्या सुद्धा परिस्थिती अशी निर्माण होऊ शकते. आणि मित्रांनो, <clears throat> जरांगे पाटील यांनी ज्या दिवशीपासून समाज म्हणजे समाजाच्या बाबतीमध्ये प्रश्न लावून धरला आणि त्यानंतर खूप काही असे प्रकरणं सुद्धा झाली मित्रांनो, त्याही म्हणजे कुटुंबांना न्याय मिळण्यासाठी पाटलांनी मोठमोठाले आंदोलन केले आणि खरंच न्याय मिळेपर्यंत त्यासोबत राहिले आणि कुठल्याही जाती धर्माचा द्वेष अजूनही केला नाही. आपण प्रत्येक वेळेस बघितलं असेल मित्रांनो, काही राजकारणी मारत असेल त्यांना मारू द्या, पण खरं ते खरं आणि खोटं ते खोटं. कारण मित्रांनो, आम्ही जवळपास 18 म्हणजे जवळपास आमच्या गावामध्ये 12 वर्ष झाले असेल जरांगे पाटील येत आहे. आजपर्यंत मित्रांनो आम्ही बोललो नाही, पण खरंच सांगतो, जरांगे पाटील एक निस्वार्थ समाजासाठी लढणारे नेतृत्व आणि मित्रांनो त्यांचा स्वभाव एकदम प्रेमळ आहे. कोणाला वाटत असेल की मला बोलले नाही, कोणाला वाटत असेल की मला जरांगे पाटील मी राम राम केला, जय शिवराय केला, अरे याच्यात राग मानून घेण्याची काहीच गोष्ट नाही. मित्रांनो, आम्हाला आजही काही संदेश प्राप्त करायचा असला तर आम्हाला SMSद्वारे बाबा की तुम्ही या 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 ठिकाणी आज आपली सभा होणार आहे, म्हणजे आम्हाला पूर्वी मॅसेज टाईप करायचे. पण मित्रांनो, खूप काही संघर्ष या माणसाने आपल्या जीवनात केलेला आहे आणि असा कोणता नेता दाखवा मित्रांनो की समाजासाठी आपल्या स्वतः शेती विकून.
पप्पा, मला फोन दे ना.
फोन दे ना. दे ना. दे ना.
अरे आवला.